Pratham Post.
खरं म्हणजे यादी फार मोठी आहे, चाळीस एक नावं आहेत, पण आपले आमदार अमित भैयांनी या सर्वांच्याच नावाचा खूप प्रेमाने आणि आदराने उल्लेख केला आहे. अमित भैयांनी ज्यांच्या ज्यांच्या नावाचा उल्लेख केला ते मी सोडून सर्व मान्यवर उपस्थित महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत. युवक कार्यकर्ते तर उत्साहाने अगदी उत्साह ओसंडून त्यांच्यामध्ये मावतोय की केव्हा एकदा सात तारीख येते आणि सकाळी सात वाजल्यावरनं बूथवरती उभं राहून हाताच्या पंजावरती मी बटन दाबतो असा उत्साह असलेले सर्व आमचे युवक, प्रभाग दहा, अकरा, बारा, तेराचे सर्व कार्यकर्ते, अनेकाची नावं घेणं आवश्यक आहे याची मला कल्पना आहे, पण वेळेअभावी हे सगळं होत नाही. पत्रकार मित्र आणि बंधूंनो, माझ्या अगोदरच्या वक्त्याने अत्यंत सविस्तराने आपल्यासमोर हा विषय या निवडणुकीचा आपल्यासमोर मांडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना दिली, आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो. त्या दिवशी आपण इंडिपेंडंट इंडिया ज्याला म्हणतो की स्वतंत्र भारताचे आपण नागरिक झालो आणि एक काळजीवाहू सरकार त्या काळामध्ये पंडितजीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये स्थापन झालं. पण खऱ्या अर्थाने लोकतंत्र, लोकशाही ज्याला म्हणतो, ती घटना तयार करण्याचं काम एक दीड वर्ष चालल्याच्या नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झालेली भारताची राज्यघटना ही देशाला अर्पण केली. आणि म्हणून आपल्या देशामध्ये दोन राष्ट्रीय सण आपण साजरे करतो. एक पंधरा ऑगस्टचा दिवस आपण साजरा करतो आणि दुसरा राष्ट्रीय दिवस म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस त्या ठिकाणी साजरा करतो. त्या दिवशी लोकांनी लोकांसाठी राबवलेलं सरकार, ज्याच्यामध्ये लोकांच्या भावनेचा विचार केला जातो, लोकांच्या प्रश्नांचा विचार केला जातो, असं तुमच्या हातामध्ये मताची ताकद असलेलं सरकार हे सव्वीस जानेवारीला आलं. आणि त्या दिवशी आपण रिपब्लिक ऑफ इंडिया या ह्याच्या खाली या ठिकाणी आलो. आणि म्हणून हा आज जो काही प्रयत्न चाललेला आहे, ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये भगवद्गीतेचं महत्व आहे, ज्याप्रमाणे मुस्लिम धर्मामध्ये कुरुण कुराणचं एक पवित्र महत्व आहे आपल्याला, की कशा पद्धतीनं त्याची इबादत केली जावी, कशा पद्धतीनं हे, त्याच पद्धतीनं जर राज्य चालवायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिलेली आहे, लोकशाहीमध्ये तिचं तितकंच महत्व आहे. धर्मामध्ये त्या ग्रंथाचं महत्व आहे, पण राज्यकारभारामध्ये आपल्याला जर महत्व द्यायचं असेल तर आपण सुद्धा तितक्याच पावित्र्यानं, भक्तिभावानं त्या घटनेचं जतन केलं पाहिजे, त्याचं अनुपालन केलं पाहिजे. कारण त्या घटनेमध्ये गोरगरीब करोडो लोकांचा, शेतकऱ्यांचा, महिलांचा, युवकांचा, बालकांचा हक्क शाबीत ठेवण्याचं काम, त्यांचं हित जोपासण्याचं काम त्या घटनेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आज जे काही या देशामध्ये चाललेलं आहे, अनेकांनी सांगितलं चारसो पार, कशाला चारशे खासदार पाहिजेत, तर याच्या पाठीमागे एक छुपा अजेंडा आहे. या देशाचं संविधान बदलण्याची त्याच्या पाठीमागे भूमिका आहे. कारण आपण सर्वांनी बघितलं पाहिजे, त्यांचे जे मित्र आहेत पंतप्रधानाचे, तर रशियाचे व्लादिमीर पुतीन गेली चोवीस वर्ष त्यांची सत्ता आहे. बारा वर्ष ते पंतप्रधान होते, घटना बदलली आणि गेली बारा वर्षे त्या देशाचे आता ते राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. दुसरे त्यांचे मित्र आहेत चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग, मध्ये येऊन अहमदाबादला झोपाळ्यावर भेटून गेले ते. अलीकडे जरा चीनला जाणं येणं यांचं बंद झालंय. हे त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी घटना बदलली आणि आता आजीव राष्ट्राध्यक्ष आहेत. म्हणजे जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत दुसरा कुणीही चीनचा राष्ट्राध्यक्ष होऊ शकणार नाही. कदाचित ह्या त्या मित्राकडनं आपल्या देशाच्या नेत्यांनी सध्या असलेल्या प्रेरणा घेतली असेल. आणि कशाला निवडणुका, चीनमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत, तिथं आमदार नाही, खासदार नाही, एकच पक्षाची अशा प्रकारची त्या ठिकाणी राजवट आहे. भारताबरोबर जे देश मागे पुढे स्वतंत्र झाले आपल्या आजूबाजूचे, आपला शेजारी राष्ट्र सुद्धा पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला, मग तिथं कधी लोकशाही आहे, कधी हुकुमशाही आहे, आणि म्हणून तिथं पूर्णपणाची लोकशाही आम्हाला दिसत नाही.
चीनमध्ये तर लोकशाहीच नाही, एक वर्ष उशिरा स्वतंत्र झाला एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, तिथे निवडणुका नाहीत, तिथं पक्षातनं माणसं येतात आणि आता तर निवडणूक होण्याचा विषयच त्या ठिकाणी मिटलेला आहे. सध्याचे राष्ट्राध्यक्ष जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत तेच राहणार, त्याच्यानंतर काय होईल त्यांना देणं घेणं नाही, अशा प्रकारचं आहे. पण भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य यांनी जी आपल्याला घटना दिलेली आहे, इथं ग्रामपंचायतीचा सरपंच लोकांमधून निवडून येतो, पंच लोकांमधून निवडून येतो, पाच वर्षाच्या नंतर त्याला ठेवायचा का बदलायचा हा अधिकार त्या गावच्या लोकांना आहे. इथं नगर परिषदेमध्ये नगरसेवक असेल किंवा महापौर असेल, हे लोकशाही मार्गाने येतात. दर पाच वर्षांनी तुम्ही विचार करता की त्यांना पुन्हा आशीर्वाद द्यायचा का त्याच्यामध्ये बदल करायचा आहे, त्यांच्या कामाचा लेखाजोखा हा तुमच्या हातामध्ये आहे आणि म्हणून तुमच्या हिताचं राजकारण पुढच्या पाच वर्षाचं झालं पाहिजे, या प्रकारचा अधिकार. आणि म्हणून भारतामध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये लोकशाही जी टिकून राहिली आहे, इथल्या तमाम गोरगरीब माणसाला मी त्याचं श्रेय देत असताना त्याचं अर्ध श्रेय तरी निश्चितपणाने हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे, अशा प्रकारची घटना त्याच्यामध्ये दिलेली आहे. कदाचित या देशातले लोक फार श्रीमंत नसतील, कदाचित या देशातले लोक फार उच्च शिक्षित नसतील, पण या देशातल्या गोरगरीब माणसामध्ये जे शहाणपण आहे, जो समजूतदारपणा आहे, एवढा आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये नाही आहे, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून हुकुमशाही आणण्याचं काम चाललंय. खरी तर अर्धी हुकुमशाही आलेलीच आहे. या निवडणुकीमध्ये जर तुम्ही काही चुकीचं इकडलं तिकडलं बटन दाबलं तर मग मात्र पूर्ण हुकुमशाही येण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. काय झालं त्याच्यामध्ये, पहिला फटका बसला लहरीपणाचा, तो नोटाबंदीमध्ये. साठ साडेआठ वाजता त्यांनी टीव्हीवरती सांगून टाकलं की तुमच्याकडे कुणाकडे जर हजारच्या नोटा असतील तर आज रात्री बारा वाजल्यानंतर एक महज कागज का तुकडा आहे, त्याला कसलाही अर्थ राहणार नाही. फार मोठा हेतू त्याच्यामध्ये नव्हता. त्यांना असं वाटलं की काँग्रेसवाल्याकडे किंवा त्यांच्या विरोधकाकडे कपाटा भरून नोटा असतील आणि त्या जाग्यावरच त्याचा कागद तयार होऊन जाईल आणि निवडणुका जिंकणं सोपं जाईल. हजारच्या नोटा बंद केल्या आणि दोन हजारच्या नोटा आणल्या. पण गरीब माणसाकडे जे काही दोन चार पाच दहा नोटा होत्या ती माणसं घाबरली, कारण ह्याचा जर आम्ही बदलून नाही घेतल्या आणि मग बँकेच्या समोर उन्हातानामध्ये देशभर देशभर अशा बँकांच्या समोर रांगा लागल्या आणि दुर्दैवाने शंभरपेक्षा अधिक लोक त्या उष्माघातानं, त्या धक्काबुक्कीनं वयस्कर माणसं त्या ठिकाणी दुर्दैवाने मेली. त्यांच्या मृत्यूला किंवा त्यांच्या ह्याला कोण जबाबदार आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघून घेतलं पाहिजे.
पुन्हा दोन हजारच्या नोटाही, या सगळ्या नोटा लोकांच्या परत आले. मग काळा पैसा गेला कुठे? अशा प्रकारचे निर्णय कोणालाही विश्वासात न घेता नोटबंदी करायची असेल तर कॅबिनेटने निर्णय घ्यावा लागतो. पण त्या काळामध्ये त्या सचिवाला किंवा त्या गव्हर्नरला बाजूच्या रूममध्ये बंद करून ठेवलं, सगळ्याचे मोबाईल बाजूला ठेवायला लावले आणि तो निर्णय तांत्रिक झाला आणि लगेच टीव्हीच्या समोर येऊन त्यांनी भाषण केलं. हे सुद्धा एक हुकुमशाहीचं लक्षण त्या ठिकाणी दिसतंय. काय झालं कोरोनाच्या काळामध्ये? अशाच पद्धतीने टीव्हीवर तिथे आले अचानकपणे आणि सांगून टाकले की आज रात्री बारा वाजल्यापासून सबंध देशामध्ये लॉकडाऊन होईल, कुणी कुठं जाऊ शकणार नाही, कुणी कुठं येऊ शकणार नाही, त्याच्यावरती कारवाई केली जाईल किंवा त्याला अडवलं जाईल. लोकांना माहीत नसताना उद्योगाच्या निमित्तानं लोक बाहेर गेले होते, कुणी पुण्याला, कुणी मुंबईला, उत्तर प्रदेशचे लोक इकडे महाराष्ट्रामध्ये आलेले होते. एक तर त्यांच्या फॅक्टरी बंद झाल्या, एक तर त्यांचं हाताचं काम बंद झालं आणि त्यांना गावाकडे परत जाण्यासाठी सुद्धा बंदी आली. आणि म्हणून अनेक लोक चालत इथून उत्तर प्रदेशपर्यंत गेले. महाराष्ट्राच्या एका रेल्वे ट्रॅकवरती रात्री थकून झोपले असताना त्या दहा ते बारा लोकांच्या अंगावरनं रेल्वे गेली. यांच्या खुणाला कोण जबाबदार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. हे सुद्धा एक हुकुमशाहीचंच द्योतक त्या ठिकाणी आपलं. अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. शेतकरी आंदोलन आज सांगतायत की आम्ही गरीब माणसाला पाच किलो धान्य महिन्याला देतो, तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ. हे पाच किलो म्हणजे पाच हजार ग्रॅम झाले आणि म्हणून दिवसाला एका माणसाला एकशे सहासष्ट ग्रॅमचा मुठभर अन्न तुम्हाला दिलं जातं. गरीब माणसाला कष्ट करावे लागतात, त्याला किमान तीन वेळा सकाळी थोडा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण करावं लागतं. श्रीमंत माणसं असतील डायटिंगवर, पण गरीब माणसाला त्या शंभर ग्रॅमवरती काय होणार आहे? पण तुम्ही हे लक्षात घेतलं का की शेतकऱ्याचं आंदोलन चिरडत असताना ज्याने कुणी हा निर्णय घेतला किंवा त्या लोकाला त्या ठिकाणी अडवलं, हा पाच किलो मध्ये असलेला तीन किलोचा गहू आणि तांदूळ त्या पंजाबमध्ये निर्माण होतो, ज्या शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी अडवलं आणि आज त्या पाच किलोच्या वरती तुम्ही म्हणता की आम्हाला मतदान द्या म्हणून. आणि म्हणून या सगळ्या भूमिकेच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. अनेक उद्योग विकले, महिला कुस्तीगिरांना त्या ठिकाणी गोल्ड मेडल ज्यांनी आणलं त्यांना फरफटत पोलीसच्या ताब्यामध्ये नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि ज्या गुंडाने अशा पद्धतीचा जो खासदार आहे होता, सगळं नाव तुम्हाला माहिती आहे, त्याला पाठीशी घालण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे महिलावरती अन्याय, शेतकऱ्यावरती अन्याय, लहरीपणाचे निर्णय, हे हुकुमशाही नाही तर काय? आणि उद्या जर चारशे पार जर काही होणार असेल तर आपण हे समजून घेतलं पाहिजे. आता एक मंत्री केंद्राचे परवा आपल्या निलंग्याला आले होते, ते म्हणाले घटना बदलाबद्दल तुम्ही काय म्हणता? काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदलली. चूक, काँग्रेसने ऐंशी वेळा घटना दुरुस्त केली आहे.
घटना दुरुस्त करणं आणि घटना पूर्ण बदलणं ह्याच्यामध्ये फरक आहे. ह्यांच्या दुरुस्तीला कुणाचा विरोध नव्हता, पण ह्यांना पूर्ण ढाचाच त्याचा बदलायचा आहे. आणि बाबासाहेबांचं नाव जे आज जगामध्ये होते ते नाव पुसून टाकण्याचं काम त्यांना करायचं आहे. उद्याच्या घटनेला मोदीची घटना म्हणून ओळखली जाईल हे कदापि या देशामध्ये होऊ द्यायचं नाही, याची शपथ आपण आजच्या या सभेमध्ये घेतली पाहिजे. हे आम्हाला मान्य नाही, कारण हे गांधीजींच्या विचारातनं, नेहरूंजीच्या विचारातनं, वल्लभभाईंच्या विचारातनं, मौलाना आझादांच्या विचारातनं ह्या सगळ्या या ठिकाणी झालेल्या आणि म्हणून या गोष्टीची काळजी आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. आपण जर हे उद्याचं मतदान जर करत असताना जर काळजी नाही घेतली, डॉक्टर काळगे साहेबांचा जे हाताचा पंजा आहे, जे निशाण आहे, त्याच्यावरती बटन जर आपण नाही दाबलं आणि काहीतरी चुकलं तर उद्या हे घटना बदलतील आणि लोकशाही मार्गाने ज्या आजच्या आदरणीय खासदार आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या महिला राष्ट्रपती झाल्यात, त्या लोकशाही मार्गाने निवडून आल्यात. उद्याच्या काळामध्ये कदाचित त्यांची ही शेवटची टर्म असेल आणि ही भलतीच माणसं घटना बदलून त्या ठिकाणी जाऊन बसतील. त्याच्यानंतर मग निवडणुका नाहीत, ना नगरपालिकेच्या, ना ग्रामपंचायतीच्या, ना आमदारकीच्या, ना कुठल्या. आणि म्हणून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम यांच्याकडनं होत आहे. हे सगळं बदललं जावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी खरं म्हणजे या ठिकाणी मी आलो. रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये कालच्या सभेमध्ये काँग्रेस पक्षाचे आपले सर्वांचे नेते इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितले की कधी कधी काय होतं, पहिल्यांदा ह्यांनी वाद लावला तो हिंदू मुस्लिम मध्ये, एका बाजूला हिंदू आणि एका बाजूला मुस्लिम, तेवढ्यावरती ते थांबले नाही. हिंदूमध्ये मग मराठा आणि ओबीसी अशा प्रकारचा वाद लावला आणि म्हणून समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम केलं. यांच्या संघटनेचा आणि यांच्या पक्षाचा मूळ रिझर्वेशनला विरोधच आहे. शेवटी रिझर्वेशन या देशाला एवढ्यासाठी आवश्यक आहे की अजूनही या देशामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय स्तरावरती विषमता आहे. ही जोपर्यंत विषमता पूर्णपणाने दूर होत नाही तोपर्यंत या देशाला रिझर्वेशनची गरज आहे. खरं म्हणजे कायदा बदलायला ह्याला पैसे सुद्धा लागत नाहीत. जर रिझर्वेशन द्यायचं असलं तर एवढ्या कोटीचं बजेटची तरतूद करावी लागेल, एकही रुपया लागत नाही. तुमच्या मनामध्ये प्रामाणिक भावना असली पाहिजे. आणि मग तुम्ही अनेक निर्णय त्या ठिकाणी घेतले, तीनशे सत्तर कलम हटवण्याच्या बाबतीतला असेल किंवा अन्य असेल, मग तुम्हाला ह्या रिझर्वेशनमध्ये टक्केवारीमध्ये वाढ करायला कुणी तुमचे हात रोखलेले होते? राहुलजींनी त्यांचा जाहीरनामा चांगला देत असताना सुद्धा त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलंय की ही जी पन्नास टक्क्याची मर्यादा आहे हे आम्ही वाढवणार आहोत, ती आम्ही आता त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत करणार आहोत, की ज्याच्यामध्ये मराठा, धनगर, मुस्लिम जे जे वर्ग आहेत, लिंगायत जे जे वर्ग आहेत या रिझर्वेशन पासून दूर राहिलेले आहेत त्यांचा सुद्धा समावेश होणार आहे. आणि एवढं करून सुद्धा अठ्ठावीस टक्के हे ओपनसाठी त्या ठिकाणी राहणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणामध्ये, वक्तव्यामध्ये, त्यांच्या आश्वासनामध्ये आणि राहुल गांधीच्या आश्वासनामध्ये जमीन आसमानचा अंतर आहे. राहुल गांधी जे होऊ शकतं तेच ते बोलतात. आणि आजपर्यंत आपला सर्वांचा या देशातल्या जनतेचा अनुभव आहे, जी जी आश्वासनं काँग्रेस पक्षाने आणि राहुलजी गांधींनी आणि खरगे साहेबांनी दिलेली आहेत ती आश्वासनं मग ते बेंगलोरमध्ये असोत किंवा ते तेलंगणामध्ये असोत, आणि आता जर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि मला सुद्धा खात्री वाटते की निश्चितपणाने यावेळेसचं सरकार हे इंडिया आघाडीचंच येणार आहे आणि गोरगरीब माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी सुटले जाणार आहेत. आणि म्हणून एकीनं उभं राहिलं पाहिजे. आज या देशाची ताकद नरेंद्र मोदी किंवा अमित शहाकडे नाही आहे. या दे राज्याची ताकद एकनाथराव शिंदे आणि दोन मुख्यमंत्र्यांकडे नाही आहे, तुम्ही समजून घ्या. आज सरकार जर कुणाच्या हातामध्ये असेल किंवा कुणाच्या इशाऱ्यावरती नाचणार असेल किंवा कुणाच्या एक बोट योग्य मशीनवर दाबलं तर ते तुम्ही सगळे आहात. तुमच्यामध्ये आज ती ताकद आहे की सरकार हे ठेवायचं का बदलायचं. आणि या सभेची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर मला हे असं वाटतं की तुम्ही मनामध्ये निर्धार केलेला आहे की हे दिल्लीचं सरकार आम्ही बदलणार आहोत आणि त्याच्यानंतर हे फोडाफोडीनं आलेलं हे जे सरकार आहे गद्दारांचं, खोकेवालं, हे सुद्धा उद्याच्या विधानसभेमध्ये यांना घरपोच खोके तिकडे पार्सल पाठवून द्यायचे, याचा सुद्धा निर्धार करायचा आहे. ही सुरुवात आहे. लातूरकरांना फार काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. जे लातूरमध्ये घडतं ते महाराष्ट्रामध्ये जाऊन पोहोचत असतं, कारण इथं अनेक नेत्यांचा ज्यांचा ज्यांचा उल्लेख सन्माननीय भैयांनी या ठिकाणी केला त्या नेत्यांचा वारसा आपल्याला आहे. शिवराज पाटील आहे साहेबांचा वारसा आहे, निलंगेकर साहेबांचा आहे, विलासराव देशमुख साहेबांचा आहे. आणि म्हणून इथलं शांतताप्रिय अशा प्रकारचं वैचारिक हे शहर आहे, एक संस्कृती आहे. देशातल्या अनेक जिल्ह्यामध्ये कदाचित लहान मोठ्या दंगली झाल्या असतील, पण लातूरच्या इतिहासामध्ये गेल्या शंभर वर्षामध्ये एकही दंगल जातीय या ठिकाणी झालेली नाही. पण अडचणीच्या वेळी आम्ही सर्व धर्म समभाव मानून एक होतो आणि मग आम्ही ह्या बारीक सारीक गोष्टी बाजूला ठेवल्यात. मी आता विद्यमान खासदारावरती मी काही बोलणार नाही आहे, त्या बिचाऱ्याची काही दोष नाही आहे. आता पक्षाने तिकीट दिलं, ह्यांच्याकडे पैसा होता, लाट होती, झाले खासदार, चांगली गोष्ट झाली होती. पण आता हा प्रयोग दोनदा करण्यासारखा नाही आहे.
कारण आता थोडंसं त्या ठिकाणी तर अभ्यासू माणूस पाठवावा लागेल, म्हणून मी त्यांना नाव ठेवणार नाही. मला आनंद आहे की एक गरीब समाजातला माणूस खासदार झाला, म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक मत सांगतो. पण आता तुम्ही थांबलं पाहिजे, आता तुमचं काम संपलेलं आहे, आता त्यांना निरोप द्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून प्रेमपूर्वक आपण त्यांना निरोप देऊ आणि शिवाजी काळगेंना काम करण्यासाठी एक उच्च शिक्षित माणसाला त्या ठिकाणी पाठवू. त्यांचं पहिलं तिथे गेल्यानंतर आमची विनंती असणार आहे की तुमचं भाषण त्या ठिकाणी पहिलं असलं पाहिजे. ते ह्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये तुमचा कोठा जो वाढला त्याबद्दलचं तुमचं भाषण असलं पाहिजे. तुमचं पहिलं भाषण त्या ठिकाणी असलं पाहिजे की शेतकऱ्यावरती जो अन्याय होतो त्यांच्या शेतीमालाला सन्मानपूर्वक अशा प्रकारचा भाव मिळाला पाहिजे, हे तुमचं पहिलं भाषण त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्यानंतरचं तुमचं भाषण असलं पाहिजे की या जिल्ह्यातल्याच नव्हे या देशातल्या, कारण पार्लमेंटमध्ये जेव्हा बोललं जातं आणि पार्लमेंटमध्ये जेव्हा एखादा कायदा पास होतो तो केव्हा लातूरपुरता किंवा महाराष्ट्रापुरता नसतो, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा कायदा लागू होत असतो. आणि म्हणून युवकाच्या हाताला काम देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमचं भाषण त्या ठिकाणी झालं पाहिजे, महिलांचा सन्मान वाढला पाहिजे. आणि तुम्ही ज्या खात्याचे किंवा ज्या विभाग विषयामधले डॉक्टर आहात, लहान मुलांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती बोलावं लागेल. आणि तुम्ही डोळ्याचे डॉक्टर असल्यामुळं सगळे अंधभक्त जे त्या देशामध्ये मोदीच्या माग आहेत त्यांचं डोकं आणि डोळे दुरुस्त करायचं काम सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि मला खात्री आहे निश्चितपणाने डॉक्टर काळगे साहेब हे एक चांगले खासदार म्हणून त्या ठिकाणी लातूरचं नाव लौकिक जुन्या परंपरेला, पाटील साहेबांच्या परंपरेला शोभेल अशा प्रकारचं काम या ठिकाणी करतील. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही. खूप चांगली सभा या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल या चारही वार्डाच्या प्रमुखांना, सर्जेराव मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासूनचे धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या तारखेला आता दोन दिवस राहिलेत, सभा यशस्वी झाली म्हणून आता आराम करू नका, कॅन्डिडेट आला म्हणून निवांत राहू नका. आणखीन सुद्धा ज्या ठिकाणी पोलचीट मी पाहतोय की शहरामध्ये काही वार्डातलेच मला फोटो येत आहेत, माझा नंबर सर्व नगरसेवकाकडे आहे दीपक, त्यामुळे तुमच्या सर्वांच्या संबंधित वार्डामध्ये अजून पोलचीट गेल्यात का नाही त्याचे फोटो मला येत नाहीत. ग्रामीणचे मला उदगीर जळकोटपासून फोटो येत आहेत. त्या पद्धतीचं काम तुमचं झालं पाहिजे. आणि आणखीन दोन दिवस जिथे तुम्हाला बैठका घ्यायच्या त्या तुम्ही घेतल्या पाहिजेत. आणि सात तारखेला सकाळी पहाटेपासनं सहा वाजल्यापासनं तुम्ही तयार होऊन बूथवरती उपस्थित राहिलं पाहिजे आणि हे मतदान करून घेतलं पाहिजे, एवढी या निमित्तानं मी विनंती करतो. आणि माझं भाषण या ठिकाणी संपतं. काँग्रेस पक्षाचा महाविकास.
हॅलो साहेब, धन्यवाद.
Pratham Post.